नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक असे टेनिस खेळाडू जे विम्बल्डन ज्युनियर सिंगल्सचं विजेतेपद जिंकून पहिले आशियाई खेळाडू ठरले. तसंच एकोणावीसशे बासष्ट मध्ये पद्मश्री पुरस्कार, एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये पद्मभूषण पुरस्कार आणि सलग आठ वर्ष राष्ट्रीय वरिष्ठ विजेतेपद जिंकलं. अशा या महान खेळाडूचं नाव म्हणजे रामनाथन कृष्णन. कृष्णन यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणावीसशे सदोतीस रोजी मद्रास येथे झाला, म्हणजेच आताचं चेन्नई. त्यांनी वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी दिल्लीतल्या तालकटोरा स्टेडियममध्ये टेनिसचा सराव सुरू केला. सर्व वरिष्ठ खेळाडू गेल्यानंतर ते स्टेडियममध्येच एकटेच सराव करायचे. रामनाथन कृष्णन यांच्या वडिलांनी त्यांच्यातली क्षमता ओळखून आपल्या मुलासाठी सर्वोच्च प्रशिक्षणाची व्यवस्था केली आणि इथूनच त्यांच्या खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली. पुढे त्यांनी भारताला अनेक पदकं जिंकून दिली. त्यांनी एकोणावीसशे चोपन्न मध्ये विम्बल्डन ज्युनियर चॅम्पियनशिप जिंकली. एकोणावीसशे साठ मध्ये विम्बल्डनची उपांत्य फेरी गाठली. एकोणावीसशे एकसष्ट मध्ये त्यांनी सलग दुसऱ्यांदा विम्बल्डनची उपांत्य फेरी गाठली, पण महान चॅम्पियन रॉड लेव्हरकडून त्यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला. त्यांच्या टेनिस कारकिर्दीत रामनाथन कृष्णन यांनी रॉड लेव्हर, नील फ्रेझर आणि एमर्सन सारख्या सर्व प्रसिद्ध टेनिसपटूंना हरवलं आहे. रामनाथन कृष्णन यांनी अनेक रोमांचक सामने खेळले आणि त्यांच्या अद्भुत ग्राउंड स्ट्रोकने टेनिस प्रेमींना भुरळ घातली. एकोणावीसशे चोपन्न मध्ये कृष्णन यांना आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाला, जेव्हा ते अंतिम फेरीत ॲशले कूपरला हरवून विम्बल्डनचे एकेरी जेतेपद जिंकणारे पहिले आशियाई खेळाडू बनले. अखिल भारतीय टेनिस स्पर्धेत आठ वेळा आणि आशियाई टेनिस स्पर्धेत चार वेळा त्यांनी अजिंक्यपद मिळवलंय. एकोणावीसशे साठ मध्ये कृष्णन यांना सातत्यपूर्ण पद्धतीने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जागतिक क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकाचा टेनिसपटू म्हणून स्थान देण्यात आलं आणि हे स्थान त्यांच्या कारकिर्दीतलं सर्वोच्च होतं. त्यानंतर आजपर्यंत कोणत्याही भारतीय खेळाडूला या स्थानापर्यंत जाता आलेलं नाहीये. कृष्णन यांना सलग आठ वर्ष भारतीय राष्ट्रीय टेनिस जेतेपद जिंकल्याबद्दल राष्ट्रीय स्तरावरून गौरवण्यात आलं. एकोणावीसशे एकसष्ट मध्ये अर्जुन पुरस्कार, एकोणावीसशे बासष्ट मध्ये पद्मश्री पुरस्कार आणि एकोणावीसशे सहासष्ट मध्ये आशियातील सर्वोत्तम टेनिसपटू म्हणून त्यांना हेल्म्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आज जरी त्यांनी खेळातून निवृत्ती घेतली असली तरी त्यांच्या चमकदार कामगिरीसाठी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय टेनिस क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना नक्कीच स्मरणात ठेवलं जाईल. अशा या जागतिक कीर्तीच्या महान भारतीय टेनिसपटू रामनाथन कृष्णन यांना AGC स्पोर्ट्सचा सलाम. अशाच उत्तम उत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC स्पोर्ट्सच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.